टीएमटीची सेवा होणार सुपरफास्ट लवकरच ८८६ कंत्राटी वाहकांची मेगाभरती परिवहन ३७ कोटी ८९ लाख मोजणार. ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यातील बसेसची संख्या वाढल्याने या बसेसचे संचलन करण्यासाठी वाहकांची संख्या अपुरी पडत आहे. यासाठी कंत्राटी पद्धतीने वाहक घेण्याचा निर्णय परिवहनकडून घेण्यात आला आहे. एकाच कंत्राटदाराकडून ४८६ कंत्राटी वाहक घेण्यात येणार असून, ३ वर्षांसाठी संबंधित कंत्राटदाराला ३७ कोटी ८९ लाख रुपये मोजावे लागणार आहेत. टप्प्याटप्प्याने हे कंत्राटी वाहक परिवहनमध्ये दाखल होणार आहेत. ठाणे परिवहनाच्या इलेक्ट्रिक बससह एसी बसही येत आहेत. सध्या परिवहनाच्या ताफ्यात ४२४ हून अधिक बसेस असून, प्रत्यक्षात रस्त्यावर ३६० बसेस सुरू आहेत. काही बसेस तांत्रिक कारणामुळे रस्त्यावर आणता येत नसून, यामागील कारण म्हणजे बसवाहकांची अपुरी संख्या. परिवहनमध्ये जवळपास १५० ते २०० वाहकांची कमतरता जाणवत आहे. हे वाहक भरण्यात आले तरी आणखी ६५ ते ७० पहिल्या टप्प्यात २५ वाहक येणार असून, त्यांचे प्रशिक्षणही घेण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात ३७ वाहक दाखल होणार आहेत. त्यांचेही प्रशिक्षण लवकरच होणार असल्याची माहिती परिवहन प्रशासनाने दिली. प्राप्त निवेदनानुसार Messrs GA Digital Web World Private Limited, Goregaon, Mumbai यांनी प्रतिकर्मचारी दिलेला मासिक दर कामगार आयुक्तांच्या कार्यालयाकडील सद्यस्थितीत लागू केलेले विशेष भत्त्याच्या प्रचलित दराप्रमाणे आहे. निविदेत व वाटाघाटीनंतर सादर केलेले दर स्वीकारण्यात आले आहेत. त्यानुसार ३ वर्षांकरिता ३७ कोटी ८९ लाख २८,३६८ रुपये खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. बसेस रस्त्यावर चालवणे शक्य होणार आहे. टीएमटी बसेसच्या संचलनासाठी कंत्राटी वाहक घेतले जाणार असून, हे सर्व वाहन एकाच कंत्राटदाराकडून घेण्यात येणार आहे. यासाठी परिवहन प्रशासकाकडून निविदा मागवण्यात आली होती. या निविदेनुसार मे. GA Digital Web World Private Limited, Goregaon, Mumbai 65 या कंत्राटदाराची निवड करण्यात आली आहे. या कंत्राटदाराच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने ४८६ वाहक टीएमटीच्या सेवेत दाखल होणार आहेत.